आगामी गणेशोत्सवानिमित्त भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गणेशोत्सव मंडळाची शांतता समिती बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण होते. या बैठकीसाठी भद्रकाली, मुंबई नाका, सरकार वाडा व पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हजर होते. या बैठकीमध्ये गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष समीर शेटे, रामसिंग बावरी, विनायक पांडे, राजेंद्र बागुल, सत्यम खंडागळे, गणेश बर्वे, अंकुश पवार, संदीपसह शहरातील विविध गणेश मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबत महावितरण, नाशिक महानगरपालिका या विभागांची अधिकारीही उपस्थित होते. या बैठकीमध्ये गणेशोत्सव मंडळांनी आपल्या समस्या व सूचना मांडल्या. तसेच पोलिसांनीही सूचनांची दखल घेत त्वरित मांडलेल्या समस्या दूर करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर मुख्य मिरवणूक मार्गे वाकडे बारावी ते पंचवटी कारंजापर्यंतचा पाहणी दौरा गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी व पोलीस उपायुक्त, इतर अधिकारी यांनी संपन्न केला व अडचणी दूर करण्याचा शब्द दिला. सर्वांनी आगामी सण उत्सव शासनाने घालून दिलेल्या नियमाचे पालन करून करावे, असं यावेळी पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी सांगितलंय.
गणेश उत्सव 2024च्या अनुषंगाने आज सर्व पदाधिकारी यांची भद्रकाली इथे बैठक झाली. बैठकीनंतर सर्व रूटची पाहणी मंडळांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर करण्यात येत आहे. इतर विभागाचे देखील अधिकारी सोबत आहेत. सर्व अधिकाऱ्यांना स्पॉटवर ज्या ठिकाणी वायर्स खाली आहेत, खड्डे आहेत, इतर जे काही अडचणी असेल त्यांना स्पॉटवरच दाखवण्यात येत आहे, जेणेकरून मिरवणुकीमध्ये काही अडथळा येणार नाही आणि सर्व सामंजस्याने मिरवणूक पार पडेल.
गणेशोत्सव मंडळांना काय आव्हान?
सर्वांना आव्हान आहे की जे काही नियम ठरवून दिले त्याप्रमाणे नियमांचं सर्वांनी पालन करावं आणि गणेश उत्सव निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पोलीस खात्याला सहकार्य करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.